नमस्कार मित्रांनो, हे बघा, आम्ही इकडे आता विराळका इलेलो आहो इकडे आणि आई श्री जीवदानी येथे आम्ही दर्शनासाठी चाललो इकडे. आणि इकडे तुमका दाखवते पूर्ण भाग इकडे मंदिरातलो आणि ह्या परिसरातलो, बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे विराळका इलेलो आहे आणि हे विराळचं मैदान आहे इकडे आणि इकडे खेळतात, इकडे मॅची चालू होत इकडे. पूर्ण ग्राउंड आणि आमची माणसं पुढे पुढे चालली आहेत इकडे. आम्ही आता इकडे दर्शनाक चाललेलो आहोत श्री आई जीवदानी देवीचं. आता इकडे जाऊन दर्शन घेणार आम्ही. आता पुढे पुढे चाललो इकडे. हे बघा, पूर्ण इकडे वरती डोंगर बघा आणि त्या डोंगरावर आई श्री जीवदानी देवी. आता याचं आम्ही जाऊन दर्शन घेणार आहोत. हे बघा, पूर्ण असं डोंगर हा. हे बघा, विराळका इकडे आई श्री जीवदानी याचं मंदिरावरती. आता आम्ही तिकडे जाणार आहोत. असं बाजूचा परिसर आहे इकडे. हे पोरगे खेळतात मैदानातच. हे बघा, या देवीसाठी इकडे ओटी घेता. पूर्ण असं इकडे दुकान आहे, इकडे ओटे भेटतात देवीच्या दर्शनासाठी. हे बघा, पूर्ण इकडे दुकानदार आहेत इकडे आणि इकडे वट्या वगैरे सर्व देवीच्या भेटतात इकडे. आता आम्ही इकडे आई श्री जीवदानी देवी इकडे मंदिरात चाललेलो आहोत. घेतलं. बघा, आम्ही पुढे पुढे चाललो इकडे हो. हे पूर्ण अशी इकडे दुकानं आहेत लाईनीत सोपून. आता आम्ही इकडे पायी पायी चाललो आहो इकडे वरती आहो.
चलो ठीक है, हम आए है जीवदानी।
एक बार रखे तो कोई बोला सब्जी। कहीं ना कहीं तो लेना है ना दादा, एक दुकान छोड़ के तो लेना है।
30 रुपये तक। जा बेटा, उधर।
सामान ले लो.
आता प्रथम श्री गणरायाचे दर्शन होता इकडे. जीवदानी विराळ.
फूल हमेशा भगवान के ऐसे चढ़ावे है, देखा इससे।
ऐसे क्या चढ़ा है?
सिटी कॅमेरा तिकडे आई जीवदानी इथं इकडे दर्शन होता. आता पायऱ्यांबरोबर चालला आम्ही इकडे दर्शनासाठी.
पूर्ण असं चढावा पाहुंडे तिकडे वरती चढू का. आता आम्ही वरती वरती चाललो इकडे दर्शनासाठी. गणेश पुष्प भंडार म्हणून इकडे दुकान हा. पूर्ण लाईन तशी दुकानात आई जीवदानी दर्शनासाठी आम्ही निघालेल्या माणसांसाठी इकडे फोटो म्हणा, वट्या म्हणा इकडे उपलब्ध आहेत. काका, तुमचं नाव कसं?
माझे नाव मोहन.
हे तुम्ही कायमस्वरूपी इकडे तुमचं दुकान आहे. आता आम्ही पुढे पुढे चालला इकडे वरती पाहुणे ना. पूर्ण अशी घाटी आहे पूर्ण एकदम दम लागत इलो आता. लोक येतच वरती येत घाटीनं चढत चढत. बघा, आता दम लागलेलो आहे इकडे भरपूर चलून चलून. आता इकडे दुकानात थांबला, इकडे पाणी घेता आधी पियो का. हे बघा, पाणी बॉटल घेता इकडे या.
हे बघा, दर्शनासाठी येलेली माणसं इकडे थांबलीत, जरा आराम करतात. हे बघा, दर्शनासाठी चाललो आम्ही इकडे आता पुढे पुढे. आता जवळजवळ मंदिर इलेला दिसता इकडे पुढे. एकदम चढावावरती. इकडे दुकानदार बसले तिकडे होटी बिटी घेऊनच. काका, नाव कसं तुमचं?
प्रभू.
प्रभू. इकडे तुम्ही कायम असताय होटी घेऊन? काय लोकांची गर्दी कधी असते जास्त करून?
रविवारी असते.
हां, रविवारची गर्दी असते, भरपूर गर्दी असते.
रविवारी.
रविवारी दिवस आपला हे दिवस आपला देवीचा दिवस.
देवीचा दिवस, त्या दिवशी भरपूर लोक असतात. हे काका ती माहिती देत आहे तिकडे.
दसरा, दसऱ्याचे 10 दिवस.
हां हां.
उत्सव, दसरा उत्सव.
बघा, आई जीवदानीचं मंदिर आहे तिकडे. सगळे हे करतात. बघा, आम्ही जवळसून फोटो घेऊ शकत नाही. बघा, ट्रेनसाठी इकडे ट्रेन चालली आहे तिकडे खाली. हा, हे बघा, दर्शन घेऊन आमची मंडळी बसता इकडे खाली. हा, पूर्ण असं इकडे गाभारो पूर्ण. आईचं मंदिर सामने आहे तिकडे समोर. आतमध्ये शूटिंगला परवानगी नाही, त्यासाठी लांबून मी इकडे कॅमेरा मारतोय. हे बघा, एक पॉपकॉर्नचं स्टॉल आहे इकडे. ताजे ताजे इकडे चांगले चांगले हे पॉपकॉर्न भेटतात. आमच्या येसो इकडे घेता.
हे बघा, अशी देवीची होटी इकडे बांधून ठेवली जातात. आता इकडे बांधता होटी या.
फिर
जीवदानी दर्शनासाठी येलेली माणसं इकडे इकडे बघतात काय ना काय, तुमका दाखवते इकडे बघा आता. बघा, दर्शनासाठी येलेली माणसं आता दमले, तिकडे बसलेत पाहुंडेवर. हे बघा, इकडे पाहुंडेन इकडे बत्ती पेटवली जाता. ज्याचे नवस असतात ते असे नवस फेडले जातात आणि त्यांची मनोकामना पूर्ण होतात, त्याच्यासाठी ज्योत पेटवली जातात. हे आमचे दुकानदार आहेत इकडे. हे बघा, इकडे त्यांच्याकडे लिंबू सरबत पण मिळतात. लोकांची लई सोय केली जाते इकडे. हे बघा, पाच पायरी जाण्याचा मार्ग इकडे आहे. पूर्ण असं इकडे मार्ग आहे बघा.
पूर्ण मुंबईकडनं दिसता इकडे, पूर्ण बिल्डिंग दिसतं इकडे. आणि आम्ही या आई जीवदानीचं दर्शन घेतलेलं आणि पूर्ण असं डोंगरावर इलेला वरती. आणि मंडळी हो, जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.